नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. सध्या मुलांच्या शाळेला सुट्टी लागली आहे आणि सुट्टी लागली की मुलांना सतत काही ना काही वेगवेगळं खायला हवं असतं. अशा वेळी आपल्यालाही प्रश्न पडतो की सतत वेगवेगळं काय बनवावं. तर आज आपण अगदी रात्रीच्या शिळ्या चपातीपासून इथे गूळ घालून लाडू केले आहे, जे आपल्या सगळ्यांच्याच लहानपणाची आठवण आहे. पण हे लाडू करताना तुम्ही थोडंसं इनोव्हेटिव्ह केलं की अजूनच चविष्ट लागतं, जे तुम्ही मुलांच्या डब्याला सुद्धा बनवून देऊ शकता. चला वेळ न घालवता चटपट रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी बघा मी इथे चार रात्रीच्या शिळ्या चपात्या घेतल्या आहे. आमच्याकडे मोठ्या आकाराच्या चपात्या बनवल्या जातात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये याचे छोटे तुकडे करून टाकायचे. हवं तर तुम्ही हाताने सुद्धा याचा काला मोडून घेऊ शकतात, पण मी हे असं मिक्सरवर फिरवून घेणार आहे, म्हणजे एकसारखा हा मोडला जातो काला. आणि लगेचच एकदा मिक्सरवर याला फिरवलं पल्स मोडला, हे बघा अशा प्रकारे हा तयार झाला पाहिजे. यामध्ये चार वेलदोड्याचे मी दाणे ॲड केलेले आहे आणि पाव कप गूळ घेतलेला आहे. आता पोळीच्या आकारानुसार किंवा पोळीच्या क्वांटिटीनुसार गूळ हा कमी जास्त होऊ शकतो. गूळ टाकून पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं मिक्सरवर आणि सर्व काला आपल्याला असा मिक्स करायचा आहे. जायफळ अवश्य घाला, जायफळामुळे याला चव खूप छान येते. तर वेळेवर मी असं फ्रेश जायफळ किसून टाकलेलं आहे आणि आवश्यकतेनुसार तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात. मी काजू आणि बदामाचे काप टाकले आहे किंवा ड्रायफ्रूट्स स्किप केले तरीही चालेल. आता सुरुवातीला तीन छोटे चमचे इतकं साजूक तूप मेल्ट करून टाकलेलं आहे. याला चांगलं मिक्स करायचं आहे. अजून थोडंसं तूप मला कमी वाटतंय तर मी दोन चमचे अजून वरतून टाकलं आहे. तर एकूण म्हणाल तर पाच छोटे चमचे साजूक तूप मी यामध्ये ॲड केलं आहे आणि याचे छोटे छोटे लाडू वळून घ्यायचे आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी तर माझ्या लेकीच्या डब्यामध्ये नेहमी असा गुळाचा लाडू झटपट बनवून देते. कधी कधी घरी खायलाही काही वेगळं हवं असेल तर असे पौष्टिक लाडू मी बनवून देत असते. आणि थोडेसे डेसिकेटेड कोकोनटमध्ये आपण हे घोळवून घेणार आहोत, म्हणजे दिसायलाही छान दिसतात आणि चव अजूनच वाढते. तुम्हीसुद्धा असे शिळ्या चपातीचे गुळाचे लाडू करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.